नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस शहरामध्ये तालुका निर्मिती झाल्यापासून मतमोजणीचे कार्यालय आहे, परंतु प्रांताधिकारी यांनी काही अधिकाऱ्यांच्या मार्फत मतमोजणीचे कार्यालय अकलूजला हलवले आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यात चर्चा सुरू आहे. याविषयी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांची माळशिरस येथील राष्ट्रवादी भवन येथे बैठक पार पडली. यामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या बैठकीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माळशिरस तालुका अध्यक्ष तथा माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष शिवाजीराव देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अक्षयभैय्या भांड, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ ढेकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अशोकराव गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माळशिरस तालुका कार्याध्यक्ष राहुल ढेरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकलूज शहर अध्यक्ष राजीव गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माळशिरस शहराध्यक्ष पैलवान नानासाहेब चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे हे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अक्षयभैय्या भांड काय म्हणतायत.
आज आपण माळशिरस येथे राष्ट्रवादी भवनमध्ये आलेलो आहे. अजितदादा गटाचेही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे सर्व पदाधिकारी आहेत. माळशिरसमध्ये जे मतमोजणीचं ठिकाण होतं ते ठिकाण अकलूजला हलवण्याचं प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याच्यामुळं माळशिरसमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण सुरू झालं आहे. तर आपण या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडूनच जाणून घेऊया की नेमकी त्यांची भूमिका काय आहे ते. आता हे जे कार्यालय जे माळशिरसमधून जे मतमोजणीचं ठिकाण जे होतं ते अकलूजला घ्यायचं आहे, याबद्दल तुमचं अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीची काय भूमिका आहे?
खरं तर माळशिरस शहर हे तालुक्याचं ठिकाण म्हणून मध्यवर्ती ठिकाण या ठिकाणी आहे आणि तालुक्याचं ठिकाण हे मध्यवर्ती ठिकाण असताना सर्व शासकीय कार्यालय या माळशिरस शहरामध्ये आहेत आणि आत्तापर्यंत मतमोजणीची प्रक्रिया ही माळशिरस शहरामध्ये होत असताना ते प्रक्रिया करत असताना त्याला कोणतंही गालबोट न लागण्याचं काम आत्तापर्यंत झालेलं आहे. दुसरी गोष्ट, सर्व लोकांना सोयीस्कर ठिकाण म्हणून माळशिरस शहराची ओळख आहे. मग त्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे, कोर्ट आहे, पंचायत समिती आहे, यामुळे लोकांचं येणं जाणं या मध्यवर्ती ठिकाणाशी निगडीत आहे.
याच्या मागं अधिकाऱ्यांनी कोणत्या तरी दबावाला बळी पडून ही प्रक्रिया त्या ठिकाणी चालू केलेली आहे. कदाचित माझं मत असं आहे की माळशिरस शहराचं महत्त्व कमी करण्याचं काम हे अधिकाऱ्यांना बोटाशी धरून काही पडद्यामागचे नेते मंडळी करत आहेत. खरं तर आत्तापर्यंत 1952 सालापासून ते आत्तापर्यंत अनेक निवडणुकांची मतमोजणी ही माळशिरस शहरामध्ये झाली, पण आत्तापर्यंत त्या मतमोजणी प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार हा घडलेला नाहीये. तरीसुद्धा अधिकारी वर्गांनी अशा प्रकारचे कारण दाखवून हे कार्यालय अकलूज या ठिकाणी हलवणार असल्याचं सांगितलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, अजितदादा गटाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि हे कार्यालय आम्ही माळशिरस शहरातून अकलूजला हलू देणार नाही. वेळ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रस्त्यावरती उतरेल, पण हे ठिकाण जे तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे, जे तालुक्याचं ठिकाण आहे, त्याच ठिकाणी मतमोजणी झाली पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेला Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.